आशिया खंडातील दोन नंबरची व्हॅली आपणाला जे दिसून येत आहे. जर आपण पाहिलं तर मोठमोठाले दगड यामध्ये दिसून येत आहेत. अशा प्रकारची ही व्हॅली चीनमध्ये व्हॅली आहे ती एक नंबरची आणि आशिया खंडातील ही दुसरी व्हॅली. मध्ये मध्ये असं व्हॅलीमध्ये पाणी आहे.
आपणाला या ठिकाणी पोचण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यामध्ये अकोल्यात अकोले तालुक्यामधील राजूर गावापासून साधारणपणे चाळीस किलोमीटर अंतरावरती हे महाराष्ट्रातील लोकप्रिय असं पर्यटन स्थळ आहे. ही दरी साधारणपणे चार किलोमीटर अंतर लांब असून मध्ये मध्ये मोठमोठे दगड आहेत.
पाणी आहे.
पर्यटनाचा आनंद घेत असताना उन्हाळ्यामध्ये शक्यतो या ठिकाणी पर्यटनाला भेट द्यावी. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामधून या दरीतूनच पाणी वाहत असल्याकारणाने या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये पर्यटक या ठिकाणाला भेट देण्यासाठी इच्छुक असतात. अशी ही वैविध्यपूर्ण व्हॅली आणि निसर्गाचं एक देणगी लाभलेलं ठिकाण म्हणजे पर्वतरांगातील हे ठिकाण असून अतिशय सुंदर आणि जोखमीचं सुद्धा हे ठिकाण आहे. त्यासाठी या ठिकाणाला आवर्जून एकदा भेट द्यावी.